इंस्टाग्रामवर आक्षेपार्ह कमेंट केल्यानं नाशिक रोड उपनगर तसंच जयभवानी रोडवर रात्री तणावाचं वातावरण निर्माण मध्यस्थी केल्यानं वादावर पडदा पडला असून एका युवका गुन्हा दाखल करण्यात आला इंस्टाग्रामवर पोस्ट असलेल्यावर एका तरुणानं आक्षेपार्ह कमेंट केली त्याचे निषेधार्थ एक मोठा जमाव उपनगर पोलिस ठाण्यात जमा झाला त्याला अटक करण्याची मागणी करीत तिथंच ठिया मांडला मात्र पोलिसांनी दक्षता घेऊन पोलीस उपायुक्त मोनिका राऊत सहायक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे साहित्य कर्मचाऱ्यांनी जमावाची काढून त्यांना पांगवण्यात मात्र जमावातील काही तरुणांनी उपनगर चौकात जाऊन नाशिक पुणे महामार्ग अडवला तर काही समाजकंटकांनी गाड्यांवर दगडफेक करून नुकसान केलंय उपनगर चौकात तणावाचं वातावरण निर्माण झाल्यानं वाहतूक पोलिसांनी दत्त मंदिर चौकात गाड्या अडवून त्या जिलरोड मार्गे रवाना केल्या तर रात्री उशिरा नाशिककडून नाशिक रोडकडे येणाऱ्या वाहनधारकांनी टाकळी मार्गे उपनगर कॅनॉल झोपडपट्टी जलरोड मार्गे नाशिक रोड गाठलं रात्री उशिरा कमेंट करणाऱ्या समाजकंटक तरुणाला पोलिसांनी गुन्हा दाखल करून ताब्यात घेतलाय ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते तसंच पोलिसांनी शांततेचं आवाहन केलं आहे आणि जमलेला जमाव आपापल्या घराकडे निघाला पोलिसांनी अतिशय शांत आणि संयमी वृत्तीनं हे प्रकरण हाताळल्यानं परिस्थिती वेळीच आटोक्यात आली मुख्य संचालक रवींद्र जाधव लोकराज्य न्यूज नाशिक रोड